पंचदार इथं प्रफुल्ल मामाकडला बस नाही इथं पावती याला पटकन बिंजोरची जोड झालं लगेच लिहून घे. बघा आमच्याकडे 12वा नाव आहे गावठी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर साईड डावी, 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. बिंजोरचे देखील नाव नोंदणी बंद केली आम्ही. ही आता जी नावं आहेत त्यांना जोड झालं तर आम्ही घेऊ.
गाडी आली पाहिजे. आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
बघा आमच्याकडे बिंदोरा नाव आहे खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव, फक्त बैलजुरी साईड डावी, 2 बादल्या 11,000 रक्कम आहे.
बघा कीर्त मूर्त बारीक कीर्त बारीक सुदाम दादा पवाले कडाव बिंजरचा गुलालचा मानकरी छोटा कालू.
आणि खुश खबर बघा आमच्याकडे बिंदोरा नुकताच नव्हता खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव, दीपक शेठ सावंत कडाव साईड डावी, 2 बादल्या 11,000 रक्कम होते, त्यांना जोर झाले. ज्या वेताला प्रसन्न करालेवाडी आणि मिलिंद शेठ आहिर शिलार.